नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Prashant Patond, संचालक ज्ञानज्योत अकॅडमी अकोला, आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मनापासून स्वागत करतो. आजपासून आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून विज्ञान या विषयाची ऑनलाईन ऑनलाईन सिरीज चालू करणार आहोत. या दिवसेंदिवस या स्पर्धा परीक्षामध्ये विज्ञान या विषयाचं महत्त्व खूप वाढत चाललेलं आहे. केंद्र सरकारची एक्झाम असो किंवा राज्य सरकारची एक्झाम असो, या सर्व एक्झाम्समध्ये विज्ञान या विषयाचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं असल्यामुळे आजपासून आपल्या अकॅडमीच्या वतीनं ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपण या विज्ञान या विषयाचं सखोल मार्गदर्शन करणार आहोत. बहुतांश मुलांना विज्ञान हा विषय म्हणजे काय हेच माहित नाही. काही मुलांचं असं म्हणणं आहे की बा विज्ञान म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे तीन घटक म्हणजेच आपलं पूर्णच्या पूर्ण विज्ञान आहे का? खरंच की बा या तीन विषयाच्या किंवा या तीन घटकापासून आपलं विज्ञान बनते? त्याच्याबद्दल आज पहिले सविस्तर चर्चा करू की विज्ञान म्हणजे काय आणि ते विज्ञान म्हणजे काय याच्यावर सविस्तर चर्चा केल्याच्या नंतर त्या विज्ञान या विषयाच्या एका घटकापासून आजपासून आपल्या सिरीजची काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. तर पाहा लक्षात बाळांनो, प्रथमतः विज्ञान म्हणजे काय, विज्ञान म्हणजे काय येतात आणि विज्ञानमध्ये नेमकं किती शाखा येतील याच्याबद्दल संपूर्ण सविस्तर सांगतो. तर लक्ष द्या, आपला जो विज्ञान आहे हा विज्ञान या तीन घटकापासून न बनता आपला जो संपूर्ण विज्ञान आहे हा विज्ञान एकूण नऊ घटकांपासून तयार झाला. मग ते नऊ घटक कोणते कोणते? खरंच बा सर सांगतात की नऊ घटक विज्ञानामध्ये आहेत का, खरंच नऊ घटक असतील? त्याच्यात पाच द्या, या नऊ घटकामध्ये बघू ना कोणते कोणते आहेत. तर पाच द्या, पहिला घटक विज्ञानचा तो म्हणजे जीवशास्त्र. जीवशास्त्र विज्ञानचा जो दुसरा घटक असणार आहे तो घटक असणार आहे फक्त भौतिकशास्त्र, त्याला आपण आपल्या भाषेमध्ये फिजिक्स सुद्धा म्हणतो. नंतर विज्ञानचा जो तिसरा घटक आहे तो तिसरा घटक म्हणजे आपला रसायनशास्त्र, त्या रसायनशास्त्राला आपण आपल्या भाषेमध्ये केमिस्ट्री सुद्धा म्हणतो. याच्यानंतर चौथा जो घटक आला तो घटक आला पडतो वनस्पतीशास्त्र, त्या वनस्पतीशास्त्राला आपण बॉटनी सुद्धा म्हणतो. त्या वनस्पतीशास्त्राच्या नंतर पाचवा जो घटक आला तो आला आरोग्यशास्त्र. वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतील, त्या आजारावर कुठल्या कुठल्या प्रकारच्या लसी उपलब्ध आहेत किंवा जीवाणूजन्य आजार कोणते, विषाणूजन्य आजार कोणते, नॅशनल इम्युनायझेशन प्रोग्राम्स त्याला आपण राष्ट्रीय लसीकरण मोहीम म्हणतो, याच्याबद्दलची संपूर्ण सविस्तर वर्णन किंवा सविस्तर अभ्यास आपण त्या आरोग्यशास्त्रामध्ये करणार आहोत. किंवा आरोग्य म्हणजे काय, what is mean by life, याच्याबद्दल चर्चा करू. आरोग्यशास्त्राच्या नंतर पुढचा जो मुद्दा येणार आहे तो येणार आहे पुढचा आपला आहारशास्त्र किंवा जीवन जगण्यासाठी माणसाला सर्वात जास्त लागते आहार. मग कशाला कार्बोहायड्रेट्स म्हणतात, कशाला प्रोटीन्स म्हणतात, कशाला फॅट्स म्हणतात, याच्याबद्दलचं संपूर्ण विज्ञानाच्या बद्दलचं वर्णन आपण या आहारशास्त्रामध्ये करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आला जो आपला विज्ञानमध्ये तो म्हणजे प्राणीशास्त्र.
प्राणीशास्त्र, प्राणीशास्त्र. याच्यानंतर विज्ञानचा जो पुढचा जो घटक येणार आहे तो येणार आहे पट्टो कोणता, तर पर्यावरण. आणि पर्यावरणाच्या नंतर शेवटचा जो घटक येणार आहे विज्ञानचा तो म्हणजे पट्टो काय, तो विज्ञान व तंत्रज्ञान. विज्ञान व तंत्रज्ञान या एकूण नऊ घटकाच्या एकत्रीकरणापासून आपला जो विज्ञान आहे तो विज्ञान तयार होणार आहे. हे आपले नऊ घटक. या नऊ घटकाचा जेव्हा आपण पूर्णच्या पूर्ण अभ्यास करणार आहोत दादा, त्या नऊ घटकाच्या एकत्रीकरणातून आपला पूर्ण विज्ञान होईल. आणि या विज्ञानचा सिलेबस पूर्ण करण्यासाठी जवळपास तीन ते साडेतीन महिन्याचा टर्म आपला जो वेळ आहे तो वेळ लागेल. बहुतांश सिलेबस या सिरीजच्या माध्यमातून पूर्ण करून देईल. तर तुम्ही रोज तुमच्या ज्या जो काही आपला ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा टाइम असेल शेड्यूलचा आम्ही सांगू तुम्हाला, त्याच्यानुसार तुम्ही आपल्या अकॅडमीच्या बाळांनो ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही रोज हजर राहत जा. परत द्या, आता हे जे नऊ कंटेंट आहेत या नऊ कंटेंटच्या एकत्रीकरणापासून आपला पूर्णच्या पूर्ण विज्ञान बनला. या विज्ञानमध्ये ह्या एकूण नऊ घटक जे आहेत या नऊ घटकांचा अभ्यास म्हणजे पूर्णच्या पूर्ण विज्ञानचा अभ्यास. पण का हो सर, हे जर नऊ घटक असतील तर या नऊ घटकापैकी सर्वाधिक जास्त वेटेज देणारे विषय कोणते असतील किंवा कोणता कंटेंट किंवा कोणता घटक असा आहे किंवा आपल्याला तो सर्वाधिक जास्त वेटेज देणार आहे, त्याच्यामधला सर्वात पहिला सर्वाधिक जास्त वेटेज देणारा जो विषय असणार आहे तो म्हणजे आपला जीवशास्त्र. त्याच्याच खालोखाल सर्वाधिक जास्त नंबर दोन वेटेज देणारा विषय असणार आहे भौतिकशास्त्र. आणि याच्या व्यतिरिक्त मग बाळांनो एक एक दोन दोन प्रश्न तुम्हाला रसायनशास्त्रामध्ये असतील, प्राणीशास्त्रामध्ये विचारला जाईल किंवा वनस्पतीशास्त्रामध्ये विचारला जाणार आहे. तर सर्वाधिक जास्त वेटेजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे आपला काय बोलतो जीवशास्त्र, ज्याला आपण बायोलॉजी असं म्हणतो. तर पाहा द्या, या नऊ घटकाच्या एकत्रीकरणापासून जो आपला पूर्णच्या पूर्ण विज्ञान बनला, या नऊ घटकापैकी सर्वात पहिला जो घटक आहे तो घटक म्हणजे कोणता आपला, बाळांनो बायोलॉजी. त्याला आपण आपल्या याच्यामध्ये जीवशास्त्र म्हणतो. काय याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण जीवशास्त्र जो आहे याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण शरीराचा अभ्यास केला जाईल. तो वनस्पती असतील, प्राणी असतील, classification of plant, classification of animals, याच्या संपूर्ण या विषयाचा अभ्यास किंवा या संपूर्ण घटकाचा अभ्यास या जीवशास्त्रामध्ये करू. तर पाहा लक्ष द्या, हा जो बायोलॉजी जो नावाचा शब्द आहे हा बायोलॉजी नावाचा शब्द दोन ग्रीक शब्दापासून तयार झाला. त्याचं नाव आहे पट्टो बायोस आणि लॉक्स. बायोस लॉक्स या ग्रीक शब्दापासून आपला बायोलॉजी नावाचा शब्द तयार झाला. या बायोस या शब्दाचा अर्थ काय आहे किंवा काय, याचा जो मिनिंग जे आहे याला जो आपण ज्याला अर्थ म्हणतो याचा अर्थ आहे पट्टो to study of ॲनिमल किंवा स्टडी ऑफ लिव्हिंग थिंग्स. आणि लॉक्स या शब्दाचा अर्थ काय पडतो? स्टडी, म्हणजे सजीवांचा अभ्यास. या बायोसला सजीवांच्या अभ्यासाला, सजीवांचा जो अभ्यास आहे, सजीवांच्या अभ्यासाला आपण काय म्हणणार आहोत बाळांनो? बायोलॉजी असं म्हणणार आहोत. सजीवांच्या अभ्यासाला बायोलॉजी म्हटलं म्हणजे पूर्णच्या पूर्ण सजीवांचा अभ्यास या बायोलॉजीमध्ये करणार आहोत. मग सर्वच्या सर्व सजीवांचा अभ्यास जेव्हा बायोलॉजीमध्ये करणार आहोत, मग याच्यामध्ये की सजीवाची निर्मिती नेमकी कशापासून झाली याच्याबद्दलचा पूर्णच्या पूर्ण अभ्यास करा. तर पाहिलं द्या, याच्यामध्ये आपला जो बायोलॉजी आहे, हा जो जीवशास्त्र नावाचा जो विषय आहे, या जीवशास्त्रामध्ये या जीवशास्त्राचे पुढे चालून दोन भाग पाडू. याच्यामध्ये पहिला जो भाग पाळणारा तो पाळणारा पोटो झुलॉजी, झुलॉजी आणि बाळांनो दुसरा पाळणारा पोटो आपण पाळणारा बॉटनी. त्याला म्हणतो बा की स्टडी ऑफ ॲनिमल्स म्हणजेच तुमचा कोणतो झुलॉजी, म्हणजे प्राण्यांच्या अभ्यासाला आपण झुलॉजी म्हणतो. याचा शोध डॉक्टर डॉक्टर अरस्तू यांनी लावला. बॉटनी याला बाळांनो आपण जे वनस्पती म्हणणार आहोत, वनस्पतीशास्त्र म्हणणार आहोत, या वनस्पती म्हणजे काय? To study of study of a plant, म्हणजे वनस्पतीच्या अभ्यासाला त्याला आपण काय म्हणणार आहोत? पोट्टो बॉटनी म्हणणार आहोत. आता जीवशास्त्राच्या दोन भाग पाडले, झुलॉजी आणि बॉटनी. म्हणजे biology are classified into two groups, zoology and botany. वनस्पतीशास्त्र आणि प्राणीशास्त्र या दोघांच्या एकत्रीकरणापासून आपलं पूर्णच्या पूर्ण जीवशास्त्राचा शोध. मग पुढे पोहते बॉटनीचा शोध कोण लावला आणि त्याचा जनक कोण आहे तो एकदा जेव्हा टॉपिक लागेल त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. आता या जो बायोलॉजी आहे, या बायोलॉजीमध्ये एक सर्वात एक महत्वाची मुद्दा आहे की आपण याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण शरीराचा अभ्यास करणार सजीवांचा. मग याच्यात सर्वात एक महत्वाचा मुद्दा आला की बा शरीराची जी निर्मिती आहे, हे शरीराची निर्मिती नेमकी कशी झाली, जे शरीर आहे या शरीराची निर्मिती कशी झाली, काय आहे शरीर, मग या शरीराची निर्मिती या शरीराची निर्मिती कशी झाली तर बाळांनो पहा, शरीराची जी निर्मिती आहे, शरीराची निर्मिती जी आहे हे शरीराची निर्मिती झाली कुठं? पेशीपासून. कशापासून? पेशीपासून. या पेशीपासून या शरीराची निर्मिती झाली. या पेशीच्या बद्दल जर बोलतो म्हटलं, जेव्हा आपण पेशी आणि पेशीचे प्रकार पाहू तेव्हा डिटेल बोलूच, पण एक थोडीशी ओळख आहे विज्ञानाची तेव्हा चर्चा करू चांगली. तर पहा, या पेशीचा जो शोध आहे, पेशीचा शोध पेशीचा शोध सोळाशे पासष्ट साली सोळाशे पासष्ट ला रॉबर्ट हुक नावाचा व्यक्ती आहे, त्या रॉबर्ट हुक नावाच्या व्यक्तीनं पेशीचा शोध लावला. आता मुद्दा म्हणतात की बाबा पेशीचा शोध या रॉबर्ट हुक नावाच्या व्यक्तीने नेमका लागला कस लावला कसा? ते एक बाचूचं झाड आहे, त्या बाचूच्या झाडावर त्या बाचूच्या झाडाची एक पुट एक पातळ एक चाप त्या रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञानं घेतली आणि ते रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञानं ते बाचूची चाप घेतल्यानंतर ते एक मायक्रोस्कोप नावाचं जे उपकरण आहे त्या मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाखाली ठेवली. तर लक्ष द्या, पंधराशे पंच्याण्णव ला पंधराशे पंच्याण्णव ला झकॅरियस जॉन्सन नावाचा शास्त्रज्ञ आहे, त्या झकॅरियस जॉन्सन नावाच्या शास्त्रज्ञानं झकॅरियस जॉन्सन नावाच्या शास्त्रज्ञानं मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाचा शोध लावला. मायक्रोस्कोप नावाचं जे उपकरण आहे त्या मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाचा शोध झकॅरियस जॉन्सन नावाच्या शास्त्रज्ञानं पंधराशे पंच्याण्णव लावला आणि सोळाशे आठ साली सोळाशे आठ साली वयाच्या तेविसाव्या वर्षी बाण तो झकॅरियस जॉन्सन नावाचा शास्त्रज्ञ हा मृत्यू सुद्धा पावलेला आहे. लक्ष द्या. मग आता शरीराची निर्मिती पेशीपासून झाली, तर पेशीचा शोध सोळाशे पासष्ट ला रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञानं लावला कसा? तो जो बाचूचा जो चाप होता त्या बाचूचा चाप त्या मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाच्या खाली ठेवला आणि मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाच्या खाली तो बाचूचा चाप ठेवल्यानंतर जेव्हा वधून झूप करून पाहिलं तेव्हा त्या मायक्रोस्कोप नावाच्या उपकरणाच्या माध्यमातून त्या बाचूच्या झाडामध्ये असं एक असं मधमाशाचा जाळ्यासारखं एक पोकळ जाळ दिसलं आणि ते पोकळ जाळं नसूनच त्या बाचूच्या झाडामध्ये असणाऱ्या पोट मृत पेशी होत्या. अशाच प्रकारे रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञानं मृत पेशीचा शोध लावला. कशाचा? मृत पेशीचा. तुम्ही माझ्या बोलत चला, कशा शोध लावला? मृत पेशीचा. बा न पारे सोळाशे पासष्ट साली रॉबर्ट हुक नावाच्या शास्त्रज्ञानं शोध लावला मृत पेशीचा. जिवंत पेशीचा शोध लावणारा व्यक्ती जो आहे, आता हे जे पेशीचा शोध लावला ते पेशी मृत होती आणि जिवंत पेशीचा शोध लावणारा जो व्यक्ती आहे त्या जिवंत पेशीचा शोध लावणारा व्यक्ती त्या जिवंत पेशीचा जो शोध लावणारा व्यक्ती आहे तो शोध लावणारा व्यक्ती आहे अँटी लिवेन हॉक. कोण आहे? अँटी लिवेन हॉक नावाचा जो शास्त्रज्ञ आहे तो अँटी लिवेन हॉक नावाच्या शास्त्रज्ञानं जिवंत पेशीचा शोध लावला. आणि अठराशे अडोतीस साली पेशीची रचनेचा सिद्धांत मांडणारा व्यक्ती पा अठराशे अडोतीस ला अठराशे अडोतीस ला पेशीच्या रचनेचा सिद्धांत सुद्धा मांडण्यात आला. पेशीच्या रचनेचा सिद्धांत, पेशीच्या जी रचना आहे त्या पेशीच्या रचनेचा जो सिद्धांत आहे तो पेशीच्या रचनेचा सिद्धांत सुद्धा अठराशे अडोतीस ला पुट्ट मांडण्यात आला. मग बा या पेशीच्या रचनेचा जो सिद्धांत आहे त्या पेशीच्या रचनेच्या सिद्धांच्या सिद्धांताच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की सर्व जे पृथ्वीतलावर जेवढी सजीव सृष्टी असेल त्या पूर्णच्या पूर्ण सजीव सृष्टीची निर्मिती ही पेशीपासून झाली. कशापासून? पेशीपासून.
पाहिलं द्या. मग आता अठराशे अडतीस ला पेशीच्या रचनेचा सिद्धांत मांडला. मृत पेशीचा शोध रॉबर्ट हुकनं लावला, जिवंत पेशीचा शोध लावला पोटो कोण, तर अँटनी लिवेनहॉक नावा शास्त्रज्ञान. पण नेमकं पोटो पेशी म्हणजे काय, तर असं द्या, हे जे पेशी आहे की बा पेशी म्हणजे काय, बऱ्याचशा मुलांचा प्रश्न असा असणार आहे की बा सर पेशी म्हणजे काय आहे बा, तर पेशी म्हणजे काय, तर पेशी म्हणजे the parts of D N A, म्हणजे काय तर डीएनए चा, कोणाचा, तर डीएनए चा तुकडा. पेशी म्हणजे काय तर डीएनए चा तुकडा, त्याला आपण म्हणतो डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. पहा नो पारस त्या पेशी म्हणजे काय, तर पेशी म्हणजे डीएनए चा तुकडा, आणि डीएनए चा तुकडा जो विशिष्ट गुणधर्म दाखवतो, डीएनए चा तुकडा जो विशिष्ट गुणधर्म दाखवतो त्याला आपण म्हणतो काय म्हणतो पेशी. Parts of D N A is called as cells. आता मुद्दा झाला असा की हा ज्या डीएनए च्या बद्दल जर बोलतो म्हटलं थोडंसं की बा हा डीएनए आहे, या डीएनए च्या बद्दल जर चर्चा करतो म्हटलं आपण तर हा जो डीएनए आहे या डीएनए चा शोध अठराशे एकोणसत्तर ला अठराशे एकोणसत्तर ला फ्रेडरिश मिशर नावाचा शास्त्रज्ञ आहे, त्या फ्रेडरिश मिशर नावाच्या शास्त्रज्ञानं डीएनए चा शोध लावला. अठराशे एकोणसत्तर साली ज्यावेळेस फ्रेडरिश मिशर नावाच्या शास्त्रज्ञाने डीएनए चा शोध लावला, कालांतराने त्या डीएनए वर अभ्यास केला, त्या डीएनए वर कालांतर अल्टमॅन नावाचा शास्त्रज्ञ होता, अल्टमॅन नावाचा शास्त्रज्ञ आहे, आणि या अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञानं या डीएनए वर अभ्यास केला आणि डीएनए वर अभ्यास केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की हा जो डीएनए आहे हा डीएनए म्हणते ऍसिडिक, हा डीएनए ऍसिडिक आहे असं त्या अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं. आणि जेव्हा अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं की डीएनए हा ऍसिडिक आहे, म्हणून त्या डीएनए ले पोटो न्यूक्लिक ऍसिड, न्यूक्लिक ऍसिड असे नाव सुद्धा पडलेलं आहे. म्हणजे आपला डीएनए ऍसिडिक आहे आणि डीएनए ऍसिडिक आहे जेव्हा त्या अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं आणि त्या अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितल्यानंतर डीएनए ऍसिडिक आहे म्हणून डीएनए नाव पडलं पोटो न्यूक्लिक ऍसिड. काय नाव पडलं, काय नाव पडलं, न्यूक्लिक ऍसिड असं नाव पडलं. बाळांनो मुद्दा झाला असा, या हा जो डीएनए आहे या डीएनए चा कार्यात्मक आणि रचनात्मक जो भाग आहे, कार्यात्मक व रचनात्मक भागाला, डीएनए च्या कार्यात्मक व रचनात्मक भागाला आपण काय म्हणतो, म्हणजे structural and functional parts of D N A means what, तर is called as nucleotide. Nucleotide म्हणजे डीएनए च्या कार्यात्मक आणि रचनात्मक भागाला काय म्हणतात पोटो न्यूक्लियोटाइड. तर लक्षात द्या, डीएनए च्या शोधाच्या बद्दल बोललो. डीएनए चा शोध अठराशे एकोणसत्तर ला फ्रेडरिक मिशर नावाच्या शास्त्रज्ञाने लावला. अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने डीएनए वर अभ्यास केला आणि अल्टमॅन नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं डीएनए ऍसिडिक आहे म्हणून डीएनए ला नाव पडलं पोटो न्यूक्लिक ऍसिड, आणि डीएनए हा डीएनए हा ऍसिडिक आहे म्हणून नाव पडलं न्यूक्लिक ऍसिड. आणि डीएनए चा जो कार्यात्मक आणि रचनात्मक जो भाग आहे त्या डीएनए च्या कार्यात्मक आणि रचनात्मक भागाला आपण म्हणतो पोटो काय, तर न्यूक्लियोटाइड. काय म्हणतो, न्यूक्लियोटाइड. फार लक्षात मी काय म्हणतो.
आता पेशी, हा जो पेशी आहे, मग या पेशीला आपण म्हटलं पोटो पार्ट्स ऑफ डीएनए किंवा डीएनएचा तुकडा जो काय विशिष्ट गुणधर्म दाखवतो. मग याच्या पुढे जर थोडस बोलतो म्हटलं की आपलं जे पेशी आहे पालस आहे, आपलं जे संपूर्ण शरीर, आपण आपलं संपूर्ण शरीर हे बनलं पेशीपासून. कशापासून बोला ना रे? आपलं संपूर्ण शरीर कशापासून बनलं? पेशीपासून बनलं. मग आता नेमकं शरीराची निर्मिती झाली कशी? आपलं शरीर किती घटकांपासून बनलेलं आहे? आपल्या शरीराची निर्मिती नेमकी झाली कशी? तर पालस द्या, बोला रे. सर्वात पहिले काय आली पोटो? पेशी. काय आली बोला ना? त्याला म्हणतो पोटो आपण सेल्स. काय म्हणतो? काय म्हणतो? सेल्स. पेशीच्या एकत्रीकरणातून जन्माला आली पोटो ऊती. काय आली? त्याला म्हणतो पोटो group of cells is called tissue. काय बानो? म्हणजे पेशीचं जेव्हा एक पेशी आहे, त्या पेशीचं जेव्हा असंख्य पेशीचं जेव्हा आपण एकत्रीकरण केलं, त्या पेशीच्या एकत्रीकरणापासून जन्माला आली पोटो ऊती. काय आली? ऊती. म्हणजे group of cell is called tissue. अरे बाळा, ऊतीच्या एकत्रीकरणातून नंबर्स ऑफ ऊती, जेव्हा एकापेक्षा जास्त ऊती आपण एकत्र केल्या, त्या ऊतीच्या एकत्रीकरणातून जन्माला आलं पोटो अवयव. काय आलं बोला? काय आलं? काय आलं? असंख्य शरीराचे अवयव एकत्र आले आणि शरीराच्या अवयवाच्या एकत्रीकरणातून जन्माला आली पोटो संस्था. काय आली? आणि बायोलॉजी सारखा विषय जो आहे, या बायोलॉजीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थेचा अभ्यासच करणार आहोत. उदाहरणार्थ हे जे संस्था, एक मिनिट बोलतो पा, आणि असंख्य संस्था जेव्हा एकत्र येतील बाळा, आणि त्या संस्थेच्या एकत्रीकरणातून आपल्या संपूर्ण शरीराची काय होते बोलतो निर्मिती होते. आणि अशा प्रकारे आपलं जे संपूर्ण शरीर आहे ते जन्माला आलं. म्हणजे पा बोला, पेशीपासून काय बनणार आहे? ऊती. बोला, पेशीपासून, पेशीपासून ऊती, ऊतीपासून अवयव, ऊतीपासून अवयव, अवयवापासून संस्था. आणि असंख्य संस्था जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्या संस्थेच्या एकत्रीकरणातून जन्माला काय ते आपलं शरीर. काय ते शरीर. मग आता म्हणतो सर सेल्सचा group of cell is called tissue, group of tissue is called as काय बोलतो organ, numbers of organs gather to each other is called as काय बोलतो सिस्टम. आणि नंबर्स ऑफ सिस्टम जेव्हा एकापेक्षा जास्त संस्था जेव्हा एकत्र येतात त्या संस्थेच्या एकत्रीकरणापासून जन्माला काय ते बोलतो आपलं शरीर. काय शरीर? काय ते बॉडी. काय ते बॉडी. पण का हो सर, मनुष्याच्या शरीरामध्ये अशा किती संस्था आहेत? उदाहरणार्थ पाहिलं द्या, मग त्या संस्था कोणत्या कोणत्या? तर याच्यामध्ये आपण असं म्हणणार आहोत blood circulatory system, blood circulatory system, त्याला आपण मराठीमध्ये रक्तभिसरण संस्था आणि हिंदीमध्ये त्याला रक्त परिचालन क्रिया असं म्हणतो. नंबर दोन ला आला पडतो तुमची कोणती तर रिस्पिरेटरी सिस्टीम, त्याला आपण म्हणणार आहोत कोणती श्वसन संस्था. नंबर तिसरी आली पडतो डायजेस्टिव्ह सिस्टीम, त्याला म्हणणार आहोत आपण पचन संस्था. नंबर तिसरी आली पडतो तुमची कोणती रे स्केलेटल सिस्टीम, त्याला म्हणणार आहोत आपण अस्थि संस्था. नंतर आली पडतो एक्सक्रिटरी सिस्टीम, त्याला आपण म्हणणार आहोत उत्सर्जन संस्था. नंतर आली पडतो तुमची कोणती रे तर नर्वस सिस्टम, त्याला म्हणणार आपण पडतो चेता संस्था. मग पहा, रक्तभिसरण संस्था, श्वसन संस्था, पचन संस्था, प्रजनन संस्था म्हणजे त्याला म्हणतो रिप्रोडक्टरी सिस्टीम, त्याला म्हणतो प्रजनन संस्था. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था जेव्हा एकत्र येतात त्या संस्थेच्या एकत्रीकरणातून आपल्या शरीराची पूर्णच्या पूर्ण काय झाली म्हणतो निर्मिती झाली.
मग आता आपलं जे शरीर आहे हे शरीर तुम्हाला सर्वांना समजायला पाहिजे की आपलं जे शरीर आहे या शरीराची जी निर्मिती आहे या शरीराची निर्मिती पेशीपासून झाली. कशापासून? त्याला आपण हिंदी हिंदीमध्ये कोशिका म्हणतो. काय म्हणतो? कोशिका. तुम्ही मेले म्हणजे तुम्ही ना मेले, तुम्ही मेले म्हणजे आपल्या शरीरातल्या पेशी मेले, आपल्या शरीराच्या पेशी मेल्या म्हणून आपण मेलो. म्हणजे आपल्या संपूर्ण जे शरीर आहे हे आपलं संपूर्ण शरीर पेशीपासूनच तयार झालं. कशापासून? बोला, पेशीपासून काय आलं पट्टो तयार झालं. आता मुद्दा पालस द्या. मग आता मग वेगवेगळ्या जेव्हा संस्था जेव्हा एकत्र आल्या त्या वेगवेगळ्या संस्थेच्या एकत्रीकरणातून आपल्या संपूर्ण शरीराची झाली कुठं निर्मिती झाली. पण आपलं जे शरीर आहे हे शरीर एकूण किती घटकापासून बनलं असा जर प्रश्न विचारला तर आपल्या संपूर्ण जे शरीर आहे आपलं संपूर्ण शरीर एकूण किती घटकापासून बनलं तर आपलं शरीर जे बाळांनो ते शरीराची निर्मिती झाली कुठं चार घटकापासून. किती बाळा? आपलं जे शरीर आहे या शरीराची निर्मिती एकूण बाळांनो चार घटकापासून झाली. किती घटकापासून? चार. मग त्या शरीरातले चार घटक कोणते कोणते? तर त्या आपलं जे संपूर्ण शरीर म्हणजे आपलं जे शंभर टक्के शरीर आहे या शंभर टक्के शरीराची निर्मिती चार घटकापासून झाली. आणि त्या चार घटकामधले सर्वात पहिला जो घटक आहे लक्ष द्या, तो सर्वात पहिला घटक आहे पुढं आपलं पाणी. काय आहे? पाणी. त्याला म्हणणार आपण आपण वॉटर. काय म्हणणार? वॉटर. दुसरा जो घटक आला आपला तो घटक आला पुढं स्केलेटल. काय आला? त्याला म्हणणार पुढं आपण अस्थि किंवा आपण त्याला म्हणणार हाड. काय म्हणणार? अस्थि किंवा त्याला आपण म्हणणार पुढं हाडे. म्हणजे उदाहरणार्थ नंबर दोन ला काय पडतो स्केलेटल. काय म्हणणार? स्केलेटल. तिसरा जो मुद्दा आला तो मुद्दा म्हणजे काय तर बाळांनो स्नायू. स्नायू. आणि चौथा जो घटक असणार आहे तो घटक म्हणजे आपला पडतो काय रे? ब्लड. आपण त्याला काय म्हणतो पडतो रक्त. लक्षात द्या बाळांनो, मनुष्याचं संपूर्ण शंभर टक्के शरीर जे एकूण चार घटकापासून तयार झालं ते चार घटक कोणते कोणते? तर पहिला घटक आहे पडतो पाणी, नंबर दोन ला पडतो हाड, नंबर तीन ला पडतो स्नायू आणि नंबर चार ला काय पडतो आपलं रक्त. मग पहा लक्षात द्या, शंभर टक्के जे शरीर आहे हे शंभर टक्के शरीर जे चार घटकापासून तयार झालं त्यातला चौथा घटक जो ब्लड आहे तो ब्लड आहे पडतो एकूण वजनाच्या आठ टक्के. किती टक्के? एकूण वजनाच्या आठ टक्के. म्हणजे आपलं शरीर जे शंभर टक्के आहे त्या शंभर टक्के जे शरीर आहे त्या शंभर टक्के शरीरापैकी आठ टक्के भाग हा कशानं आपला पडतो? रक्तानं. कशानं? रक्तानं. किंवा पारे एकूण शरीराच्या आठ पॉईंट नऊ टक्के भाग, एकूण शरीराच्या आठ पॉईंट नऊ टक्के भाग हा कशानं आपला? स्नायूनं. कशानं? स्नायूनं. बानो अठरा पॉईंट एक टक्का एकूण वजनाच्या अठरा पॉईंट एक टक्का जो भाग वापला तो आपला पडतो कशानं? हाडानं. कशानं? मग आता विचार करा, आठ आणि समजा नऊ किती झाले? सतरा. सतरा आणि अठरा झाले किती? पस्तीस. किती झाले? आणि बाळांनो मनुष्याचं एकूण शरीर जे आहे ते एकूण शरीराच्या पासष्ट टक्के शरीरामध्ये असणारा पडतो पाणी. काय असणार आहे? म्हणजे पा मनुष्याचं संपूर्ण शरीर एकूण चार घटकापासून बनलं. किती घटकापासून? चार. मग बोला कोणता पडतो? पाणी, हाड, स्नायू आणि ब्लड. बोला बोला बोला, पाणी, हाड, स्नायू आणि ब्लड या चार घटकापासून आपलं संपूर्ण शरीर बनलं. या चार घटकाच्या व्यतिरिक्त अन्य पाचवा घटक कोणता शरीरामध्ये नाही.
पहा मी काय म्हणतो, या चार घटकाच्या व्यतिरिक्त अन्य कोणताच घटक शरीरामध्ये नाही. या पासष्ट टक्के एकूण वजनाच्या, तुमचं जे शंभर टक्के शरीर आहे त्या शंभर टक्के शरीराच्या पासष्ट टक्के पाणी मोठं शरीरामध्ये वजन पाण्याचं आहे. किती टक्के? पासष्ट टक्के वजन पाण्याचं आहे. एकूण वजनाच्या अठरा पॉईंट एक टक्का वजन तुमच्या शरीरामध्ये हाडाचं आहे. कोणाचं आहे? कशाचं? हाडाचं. तर बाळांनो आठ पॉईंट नऊ टक्के वजन काय आहेत? पोटो स्नायू आहेत. तर बाळांनो एकूण वजनाच्या आठ टक्के जो भाग आहे तो भाग तुमच्या शरीरामध्ये कशाचा पोटो? रक्ताचा आहे. आणि एकूण या चार घटकाच्या एकत्रीकरणापासून संपूर्ण आपलं जे शरीर जे आहे ते शरीर काय होते? तयार होते. पहा लक्ष द्या. सर्वात प्रथम पहा, मी तुमच्याशी असं बोललो की आपलं जे विज्ञान आहे या विज्ञानाची व्याप्ती एकूण नऊ घटकापासून तयार झाली. या नऊ घटकाच्या व्यतिरिक्त असं बोललो की आपलं जे विज्ञान आहे या विज्ञानामध्ये पहिला घटक बायोलॉजी, त्याला आपण बायोस अधिक लॉक्स आपण म्हटलं. बायोस म्हणजे सजीवांचा अभ्यास, सजीव, आणि बायोस लॉक्स म्हणजे बोटो कार्य अभ्यास करणे. या बायोलॉजीमध्ये पूर्णच्या पूर्ण सजीवांचा आपण अभ्यास करणार आहोत. या जीवशास्त्राच्या दोन शाखा पडल्या पोट्टो. पहिली शाखा जे पडली ते पडली पोट्टो कोणती? तर झुलॉजी. कोणती पडली? झुलॉजी. आणि पोट्टो बॉटनी जी आहे त्या नंबर दोनला पडते बॉटनी. मग आता मुद्दा असा आला की झुलॉजीचा शोध डॉक्टर अरस्तूने लावला. कोणी लावला? मग पोट्टो बॉटनीचा जनक कोणी सांगू शकते का? बॉटनीचा म्हणजे बॉटनीचा शोध कोण लावला? वनस्पती शास्त्राचा जनक कोण आहे? हिस्टोरिया प्लांटम. म्हणजे पहा डॉक्टर अरस्तू नावाचा व्यक्ती झुलॉजीचा जनक. कोणाचा? झुलॉजीचा, म्हणजे तो जीवशास्त्राचा जनक म्हणता येईल ते आहे. आणि कारण इथं झुलॉजी म्हणजे काय, कोणाचा अभ्यास? प्राण्यांचाच ना, आणि माणूस प्राणी सहाय्यक. तर पहा या स्टडी ऑफ प्लांट याचा शोध लावला तो कोण? तर कोण? हिस्टोरिया प्लांटम. कोण आहे? हिस्टोरिया प्लांटम. म्हणजे हिस्टोरिया प्लांटम, हिस्टोरिया प्लांटम प्लांटम नावाचा व्यक्ती आहे, त्याला पटो आधुनिक वनस्पती शास्त्राचा जनक म्हणतात, किंवा त्याला आपण असं म्हणतो किंवा fathers of botany is called as Historia Plantarum, fathers of zoology is called as doctor Arastu. मग पहा जीवशास्त्रात दोन शाखा, वनस प्राणीशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र. मग आता मुद्दा असा आला, याच्या पुढे गेलो, मग आता काय आलं? शरीराची निर्मिती. झुलॉजीमध्ये संपूर्ण शरीराचा अभ्यास करणार आहोत, संपूर्ण शरीराचा अभ्यास. मग संपूर्ण शरीराचा अभ्यास करत असताना बघतो शरीर म्हणजे काय, तर शरीर म्हणजे आपण ज्याला बॉडी म्हणतो. तुम्हाला या शरीराची निर्मिती कशापासून झाली? तर पेशीपासून. मग पेशी काय आहे? तर पेशी म्हणजे कुठं काय रे? तर पार्ट्स ऑफ डीएनए, जो तुमच्या शरीरामध्ये विशिष्ट प्रकारचा गुणधर्म दाखवतो. मग त्या डीएनएचा शोध कोण लावला? आपण डीएनएच्या बद्दल सविस्तर डिटेलमध्ये चर्चा करू की डीएनए म्हणजे काय, डीएनएच्या बद्दल डिटेलमध्ये संपूर्ण चर्चा करू काय आहे तर. पण थोडंसं ओळख करून दिली की अठराशे एकोणसत्तरला फ्रेडरिक मिशर नावा शास्त्रज्ञ होता, त्यांना शोध लावला. नंतर बाळांनो अल्टमॅन आला, अल्टमॅननं काय म्हटलं आणि ते बघतो डीएनएचा कार्यात्मक आणि रचनात्मक जो भाग आहे त्याला आपण काय म्हटलं बघतो न्यूक्लियोटाइड. बाळांनो त्याच्यानंतर बाळ ह्या जो पेशीच्या रचनेचा सिद्धांत अठराशे अडतीस ला मांडण्यात आलेला होता. जिवंत पेशीचा शोध कोण लावला? तर अँटी लेवेन हॉकनं लावला.
मृत पेशीचा शोध कोण लावला? तर सोळाशे पासष्ट साली पुन्हा रॉबर्ट हुकनं लावला. कोण लावला? Robert Hooke. याच्या पुढे गेल्याच्या नंतर आणखी एक मुद्दा असा बोललो तर पहा की बा शरीराची निर्मिती पेशीपासून झाली. कशापासून झाली? पेशीपासून. पण शरीरापासून पेशी म्हणजे पेशीपासून शरीर नेमकं बनलं कसं? तर पहा बोला, पेशीपासून ऊती बनली, ऊतीपासून अवयव बनलं, अवयवपासून संस्था बनल्या आणि असंख्य संस्था जेव्हा एकत्र आल्या तेव्हा त्या संस्थेच्या एकत्रीकरणापासून काय जन्म आला पोटो? शरीर. काय आलं? शरीर. मग आपलं शरीर जे आहे ते शरीर एकूण चार घटकापासून तयार झालं. किती घटकापासून? किती? कोणतं कोणतं? पाणी, हाड, स्नायू, ब्लड. बोला बोला एकदा पुन्हा, पाणी, हाड, स्नायू, ब्लड या चार घटकाच्या एकत्रीकरणापासून शरीर बनलं. एकूण वजनाच्या पासष्ट टक्के पाणी शरीरामध्ये. या पाण्यावर तीन प्रश्न विचारले जातात. किती? तीन. मग पाण्यावर तीन प्रश्न विचारले जातात. पटतो पाहिजा, ब्लड मध्ये पाणी किती आहे, प्लाझ्मा मध्ये पाणी किती आहे आणि शरीरामध्ये पाणी किती आहे, असे तीन प्रश्न या पाण्यात आहेत. प्लाझ्मा, ब्लड आणि शरीर. तर प्लाझ्मा मध्ये पाणी आहे फक्त नव्वद टक्क्यापासून तर ब्याण्णव टक्क्यापर्यंत. शरीरामध्ये पाणी आहे पोटो पासष्ट टक्के आणि संपूर्ण शरीरामध्ये जे रक्त आहे आपल्या एकूण वजनाच्या आठ टक्के, त्या रक्तामध्ये जर पाण्याचं प्रमाण विचारलं तर पोटो साठ टक्के आहे. किती टक्के आहे? साठ टक्के. मनुष्याच्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्या रक्तामध्ये पाण्याचं प्रमाण किती टक्के आहे? साठ टक्के. तर बाळांनो पहा, आजपासून आपण आपल्या विज्ञान या विषयाची चालू केली. उद्यापासून मी विज्ञानचं प्रकरण क्रमांक एक पहिलं जीवशास्त्रातलं टॉपिक चालू करणार आहोत आणि त्या टॉपिकचं नाव आहे पोटो रक्तभिसरण संस्था. तर संपूर्ण विद्यार्थ्यांनी संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरील तुम्हाला त्या नोटिफिकेशन वगैरे पडले जातील. सर्व विद्यार्थ्यांनी संध्याकाळी साडेसात वाजता विज्ञानच्या सिरीजसाठी आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हजर राहा. धन्यवाद.